नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 20वा हप्ता आपल्या खात्यामध्ये उद्या म्हणजेच 23 जुलै या दिवशी आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या संदर्भात घेऊया थोडीशी माहिती जाणून. तर आता शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारकडून सतत या 20व्या हप्त्याच्या तारखेमध्ये बदल करण्यात येत आहे. तारीख पुढे ढकलण्यात येत आहे व ती तारीख जवळ आली की केंद्र सरकार आपला शब्द पाळत नसून जुलै महिना संपत आला तरी हा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत केंद्र सरकारने जमा केला नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, एक तर केंद्र सरकार नेमक्या फिक्स कोणत्या तारखेला हा 20वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहे याबद्दलची अधिकृत किंवा शासन निर्णय घोषणा करत नाही आणि याचा फटका शेतकऱ्यांना मागील 2 महिन्यांपासून बसत आहे, कारण शेतकरी या 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आज केंद्रीय कृषी मंत्री शिवाजीराव सिंह चौहान यांनी राजस्थानची राजधानी असलेल्या जयपूर येथे एक पत्रकार परिषद झाली. हे पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी देशातील शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा 20व्या हप्त्याबद्दल बोलताना म्हटले की आम्ही या पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी पूर्णपणे समर्पित आहोत व हप्ता वितरणाच्या संपूर्ण प्रक्रिया आम्ही पूर्ण केल्या असून तुम्हाला केवळ हा 20वा हप्ता वितरण करणे बाकी आहे आणि तो देखील लवकरच आम्ही वाटप करणार आहेत. तसेच केंद्रीय कृषी मंत्री यांना या 20व्या हप्त्याबद्दल विचारले असताना त्यांनी केवळ एवढेच म्हटले की तुम्हाला याच महिन्यामध्ये हा 20वा हप्ता मिळेल आणि कदाचित पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये म्हणजेच या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला या 20व्या हप्त्याचे पैसे मिळणे कन्फर्म आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, जेव्हा पण कृषी मंत्री किंवा कोणत्याही केंद्रीय अधिकाऱ्याला या पीएम किसान योजनेचा हप्त्याबद्दल विचारले असता त्यांनी अधिकृत अशी माहिती न देता केवळ एवढेच म्हटले की आम्ही लवकरच या योजनेचे वितरण करत आहोत आणि पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये किंवा येणाऱ्या 8 दिवसांमध्ये आम्ही या हप्त्याचे वितरण करणार आहोत. परंतु देशातील शेतकऱ्यांना एका ठोस तारखेची प्रतीक्षा असून नेमक्या कोणत्या दिवशी हा हप्ता वितरित केला जाईल या तारखेची प्रतीक्षा आहे. परंतु केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांची टिंगल केली जात आहे व शेतकऱ्यांना कोणतीच योग्य अशी माहिती दिली जात नाही आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आजच्या या केंद्रीय कृषी मंत्री शिवाजीराव चव्हाण यांच्या पत्रकार परिषदेमधून जी मोठी मोठी माहिती समोर येत आहे, या माहितीनुसार कदाचित या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच तुम्हाला येत्या 4 ते 5 दिवसांमध्ये हा हप्ता किसान योजनेचा 20वा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये केंद्र सरकारकडून जमा केला जाईल. कारण की जरी कृषीमंत्री यांनी या 20व्या हप्त्याची फिक्स अशी तारीख सांगितली नसेल तरी पण त्यांनी आम्ही हा 20वा हप्ता याच महिन्यात वाटप करणार आहोत आणि पुढील 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला या हप्त्याचे वितरण करण्यात येईल अशा प्रकारचे आश्वासन दिल्यामुळे तुम्हाला येत्या 30 तारखेपर्यंत हा 20वा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मागील 2 दिवसांपूर्वी समोर आलेल्या माहितीमध्ये हा 20वा हप्ता महाराष्ट्र राज्यातून वाटप केला जाईल असे म्हटले गेले होते. परंतु आता पुन्हा एकदा या 20व्या हप्त्याचे ठिकाण बदललेले असून सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार हा 20वा हप्ता कदाचित दुसऱ्या कोणत्या कोणत्या तरी राज्यातून वाटप केला जाईल अशी माहिती समोर.